ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडहिंग्लजच्या दोन तरुणांचा प्रामाणिकपणा, सापडलेले 12,000 रुपये पोलिसांना केले परत. मानवतेला आणि प्रामाणिकपणाला उजाळा देणारी घटना गडहिंग्लज शहरात घडली आहे. हिंदवी चौकात सापडलेले तब्बल 12,000 रुपये दोन तरुणांनी कुठलीही लालसा न ठेवता थेट गडहिंग्लज पोलीस ठाण्यात जमा केली आहे.
गुरुवारी 13 रोजी सायंकाळी सुमारे 7 वाजता विजय चंद्रशेखर तारळी राहणार चंदगड आणि आदित्य जयवंत खवरे वय 19 राहणार सुळगाव तालुका आजरा या दोघांना हिंदवी चौकात 12,000 रुपयांची रोख रक्कम सापडली. त्यांनी ती रक्कम स्वतःकडे न ठेवता प्रामाणिकतेचा आदर्श ठेवत तात्काळ गडहिंग्लज पोलीस ठाण्यात आणून जमा केली. या प्रामाणिक कृत्याबद्दल गडहिंग्लज पोलीस निरीक्षकांनी या दोन्ही तरुणांचे कौतुक केलं. दरम्यान गडहिंग्लज पोलिसांनी ही रक्कम ज्याची हरवली आहे त्यांनी ओळख पटवून पोलीस ठाण्यातून ताब्यात घ्यावी. या घटनेमुळे गडहिंग्लज परिसरात या दोन्ही तरुणांच्या प्रामाणिकतेचे कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.